D news Marathi, आपलं शहर, आपली बातमी.
नाशिक, दिंडोरी, धुळे लोकसभा मतदारसंघातील खासदारांनी बीएसएनएलचा घेतला आढावा. नाशिक येथील भारत संचार निगम लिमिटेडच्या विभागीय कार्यालयात नाशिक, दिंडोरी व धुळे मतदारसंघातील लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे, खासदार शोभा बच्छाव यांनी बीएसएनएलच्या हालचालीबाबत घेतला आढावा. बीएसएनएल छडवाडी नागरिकांना सुविधा मिळावी म्हणून गावनिहाय आढावा घेत माहिती घेतली. तर यावेळेस बीएसएनएलची परिस्थिती इतर नेटवर्कपेक्षा अतिशय बिकट असल्याचे समोर आले. अनेक खेड काळात तसेच नाशिक शहरात देखील बीएसएनएलचा नेटवर्कचा तुटवडा आहे आणि इंटरनेट देखील स्लो चालत असल्याने तिन्ही लोकसभेच्या खासदारांनी याबाबत बीएसएनएलच्या अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावत लवकरात लवकर दुरुस्ती करावी अशी मागणी केली. यावेळेस खासदार भगरे यांनी त्यांच्या मतदारसंघातील शहराजवळ असलेले वरवंडी या गावाचे एक उदाहरण देत दुरुस्ती करण्याचे आवाहन केले. D News Marathi विशेष प्रतिनिधी, नाशिक.
ॲडवायझरी कमिटीची पहिली बैठक मान्य खासदार भगरे सर, खासदार शोभाताई बच्छाव मॅडम आणि सर्व TSC member तसेच सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत झाली. सर्वसामान्यपणे ज्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारींचं वाचन झालं, त्याच्याबद्दल चर्चा झाली आणि त्याच्यातून चांगला मार्ग कसा काढता येईल यासाठी प्रयत्न करण्याचं ठरलंय. तसेच पुढच्या TSC मीटिंगपर्यंत जे जे आज प्रश्न उपस्थित केले ते पूर्णत्वास जावे यासाठी अधिकारी सर्व प्रयत्न करणार आहेत. आणि खास करून BSNLची रेंज न मिळणे किंवा BSNL मागं का पडतं याबाबत एक ठोस चर्चा झाली आणि चर्चा चांगल्या वातावरणात झाली. आणि मला आशा आहे की या कमिटी मेंबरमधून एक चांगला संदेश सर्वत्र जाईल आणि BSNLला पुन्हा तो सुवर्ण काळ येईल, एवढीच भावना या व्यक्त करतो, थांबतो.